आजचा अभंग आहे अवघे देव साध परी या अवगुणांचा बाध । म्हणऊनी नव्हे सरी राहे एका एक दुरी। ऊस कांदा एक आळा स्वाद गोडीचा निराळा। तुका म्हणे नव्हे सरी विष अमृताची परी। याचा अर्थ आहे भगवंतांची भक्ती करणे हा आपला स्वभाव आहे, परंतु सद्यस्थितीत आत्म्यावर भौतिक प्रकृतीचे आवरण आले असून अवगुणांचा बाधा आलेला आहे. शरीर आणि आत्मा एकच आहे असे वरवर दिसत असले तरी आत्मा शरीरापासून वेगळा आहे. ऊस आणि कांदा एका ठिकाणीच पिकतात, परंतु दोन्हीची चव वेगळी असते. तुकाराम महाराज म्हणतात, विष आणि अमृत दोन्हीही जलतत्व आहे, परंतु एकाची सर दुसऱ्याला येत नाही. ज्याला आत्मज्ञान नाही त्याला शरीर हेच सर्वस्व वाटते. तो आत्मा व शरीर यामध्ये भेद करू शकत नाही. पण भगवद्गीतेचे ज्ञान ज्याला आहे त्याला कळते की आत्मा सच्चिदानंद आहे आणि शरीर नाशवंत आहे. आत्म्यावर काम, क्रोध, मद, मोह, मत्सर आणि लोभ या षड्रिपूचे आवरण आले आहे. भगवान श्रीकृष्ण सांगतात, धूमेनाव्रियते वह्निर यथादर्शो मलेन च यथोल्बेनावृतो गर्भस्तथा तेने दमावृतम। अर्थात ज्याप्रमाणे धुराने अग्नी, धुळीने आरसा आणि वारेने गर्भवेष्टीला जातो, त्याप्रमाणे जीव या कामाद्वारे विविध प्रमाणात आच्छादिला जातो. शरीर आणि आत्मा एकत्र दिसत असले तरी दोन्हीचे परिणाम वेगवेगळे आहेत. आत्मा सनातन आहे तर भौतिक प्रकृतीपासून बनलेले शरीर नाशवंत आहे. या भौतिक प्रकृतीच्या आवरणातून मुक्त होणे आणि आपल्या मूळ स्वभावाला प्राप्त करणे हा मनुष्य जन्माचा उद्देश आहे. हा आपला विसरलेला स्वभाव म्हणजे भगवंतांची प्रेममयी सेवा करणे आपल्याला वैष्णवांच्या संगतीमध्ये गीता भागवत ग्रंथाच्या मदतीने पुन्हा प्राप्त करता येऊ शकतो. जय हरी विठ्ठल.